आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्स मध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
यंदाची नाशिक लोकसभा निवडणूक ही सर्वच पक्षासाठी महत्त्वपूर्ण मानली जाते. येणाऱ्या दोन हजार सत्तावीस मधील सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी प्रत्येक पक्षाकडून नाशिक लोकसभेत आपलाच खासदार असावा अशी अपेक्षा ठेवून सोयीचं राजकारण सुरू आहे. स्वामी शांतिगिरीजी महाराज हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. सर्वप्रथम महायुतीकडून उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले, मात्र महायुतीकडून कोणतीही सकारात्मक चर्चा न झाल्यानं महाविकास आघाडी आणि मनसेकडून उमेदवारीची त्यांनी चाचपणी सुरू केली. मात्र राजकीय पक्ष उमेदवारी देतील अशी शक्यता कमी झाल्यानं शांतिगिरीजी महाराज यांनी एकला चलोरेची भूमिका घेत अपक्ष उमेदवारी करण्याचा जाहीर केला. अर्ज माघारीच्या शेवटच्या क्षणापर्यंत शांतिगिरीजी महाराज आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. त्यानंतर त्यांची अपक्ष उमेदवारी आता अधिकृतपणे झालेली आहे. गेल्या पंधरा दिवसापासूनच शांतिगिरीजी महाराजांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. आता अधिकृतपणे त्यांचा प्रचार सुरू झालेला आहे. जेल रोड परिसरातून आज बाईक रॅली काढण्यात आली. बाईक रॅलीच्या माध्यमातून प्रचार करण्यात आला. या प्रचारात जय बाबाजी भक्त परिवार मोठ्या संख्येनं सहभागी झालेला होता. यावेळी शांतिगिरीजी महाराजांनी ही निवडणूक जनता जनार्दनानं आपल्या हाती घेतलेली असून विजय निश्चित असल्याचा दावा केला आहे.
ओम जगद्गुरू जनार्दन स्वामी मोहनगिरी महाराज आणि भारत माता चरणी वंदन करून जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आज ही लोकसभा नाशिक मतदारसंघ निवडणूक संपन्न होत असताना की आमच्या भक्त म परिवाराने जो नारा दिलेला आहे महत्त्वाचा लढा राष्ट्रहिताचा आणि संघर्ष राजकारणाचा, लढायचा आणि जिंकायचं, आणि या दृष्टिकोनातून कालच बघा या ठिकाणी भगवंताच्या आणि सर्व साधू संतांच्या ब ब जनतांच्या आशीर्वादाने बादली बघा चिन्ह या ठिकाणी प्राप्त प्राप्त झालेलं आहेत. आणि म्हणून प्रथमतः की ज्यांच्या कृपेने, ज्यांच्या इच्छेने हे आपल्याला बादली चिन्ह मिळालं, त्यांच्या टाळीवर आम्ही धन्यवाद देऊया. त्याप्रमाणे आज बघा या ठिकाणी ही जी काही मोटरसायकल दिंडी किंवा मोटरसायकलची शोभायात्रा या नाशिक शहरामध्ये संपन्न होत आहेत. तर या या आम्ही या ठिकाणी शक्ती शक्ती प्रदर्शन आम्ही करत नसून जे काही चिन्ह मिळालेले आहेत हे चिन्ह घराघरा ब घराघरा घरापर्यंत मतदारांना पोहोचावं या दृष्टीने आजची रॅली या ठिकाणी या शोभायात्रेचं नियोजन करण्यात आले आहे.
हजारोच्या संख्येनं जय बाबाजी भक्त परिवार शांतिगिरीजी महाराज यांच्या सोबत असून शांतिगिरीजी महाराजांच्या विजयासाठी भक्त परिवाराकडून मोठे प्रयत्न केले जातात. जेल रोड येथून सुरू झालेली बाईक रॅली नंतर दशक पंचक शिवाजी महाराज पुतळा, सुभाष रोड, महात्मा गांधी पुतळा, देवळाली गाव, जय भवानी रोड, उपनगर, इंदिरानगर, गोविंदनगर, अंबड लिंक रोड, पपया नर्सरी या भागातून मार्गस्थ झाले. यावेळी शांतिगिरीजी महाराजांचे हितचिंतक, त्यांचा भक्त परिवार यांच्याकडून जोरदार प्रचारबाजी करण्यात आली. संजय परमार, nashik news, Nashik.